जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारली होती तेव्हा सगळ्यांचंच लक्ष त्या भूमिकेकडे गेलं, खूप कौतुक झालं. तुमच्यासाठी तो क्षण कसा होता, महाराज साकारणं, त्या भूमिकेचा अभ्यास करणं आणि पडद्यावर बघणं?
खरंच सांगू तुम्हाला, पहिल्यांदा विश्वास बसला नव्हता. कारण मला जेव्हा ओमनी ऑफर केली, म्हटलं मी म्हणजे कसं, म्हणजे मला असं वाटतं, म्हटलं नाही पण आपण जे ऐकलं तसं थोडं वेगळं आहे. म्हणजे पण मला माझे राजे असेच पाहिजे. That was very clear and he was very stern on that की मला असंच बघायचं. मला पण म्हणजे मी कधी प्लेमध्ये पण नाही केलं कधी असं, तर एक लुक टेस्ट करूया म्हणून त्यांनी सांगितलं. मी तर विक्रम गायकवाड सर होते, मेकअप त्यांनी केला, कॉस्ट्युम मी घातले, नचिकेत बर्वेनी कॉस्ट्युम केले होते आणि मी मेकअप रूममधून बाहेर निघालो तर मी स्वतःला बघितलं आरशात, तर वाटत होतं की हां अगदी क्लोज, पण तरी तुम्हाला एक असं हेझी असं कधी असतं जेव्हा तुम्ही अशा रोलमध्ये असताना तुम्हाला कळत नाही काय. मी जेव्हा मेकअपच्या बाहेर पडलो ना आणि अख्खं युनिट तिथे असं फिरत होतं इकडे तिकडे, ते सगळे फिरता थांबून गेले आणि ते सगळं त्यांनी वळून माझ्याकडे बघितलं असं, त्यांच्या डोळ्यात दिसलं की महाराज दिसतात त्यांना. तर तो क्षण ना माझ्यासाठी खूप असा अविश्वासीसारखा होता. म्हणजे मला वाटलं की हे काय बघतात ते माझ्यामध्ये, म्हणजे मी तर आत्मा sharad kelkarच आहे, पण त्यांना काय दिसतोय. तर तो एक थॉट कधी परत येणार नाही होते माझ्या आयुष्यात.
वो ऑरा है, वो इमेज का ही ऑरा है.
ते असं वाटलं की नाही, हे कोणी जवळ उभं आहे का, कोणी मागे उभं आहे का, कोणी आपल्या ट्रान्सपरंट आहे का, नाही कोणी माझ्या मागे उभं आहे का. कारण ज्या दृष्टीने त्यांनी मला बघितलं सगळ्यांनी, तर त्यांना सहज महाराज दिसले तिकडे. तर ते हळूहळू कळू लागलं की नाही, जेव्हा सेटवर जायचो तेव्हा सगळं शांतता व्हायची सडनली, आणि मी जेव्हा चालायचो तर असं व्हायचं की पिनड्रॉप सायलेन्स, महाराज आले, हां असं असं. तर that was surreal म्हणतात ना, तसं एक मोमेंट होती. आणि त्या आयुष्यात बहुतेक म्हणजे खूप कमी लोकांना ही एक हा चान्स किंवा म्हणजे Fortune असं मिळतं की त्यांना, आणि स्पेशली महाराष्ट्रीयन मुलाला छत्रपती शिवाजी महाराजांचा रोल मिळणं आणि एक ते एक्सेप्ट करणं लोकांनी, ते खूप असं कठीण आहे.
Fortune, it's fortune.
आणि नेक्स्ट टू आणि वन चान्स you get, आणि I got that chance maybe. हे सगळ्यात मोठं होतं एक्सेप्ट करणं लोकांनी, बऱ्याच लोकांनी केलं आहे, पण ज्याप्रमाणे मला प्रेम आणि एक म्हणजे असे असे अनुभव आहे, मी सांगत आहे तर बहुतेक रात्र होऊन जाईल बोलता बोलता, की मी फर्स्ट जेव्हा पिक्चर रिलीज झाला, second day I was in Pune, मी एका मॉलमध्ये म्हणजे एक मल्टिप्लेक्समध्ये गेलो होतो आणि तिथे इंटरव्हल झाला होता आणि मॅनेजर अनाऊन्स केलं की कोणीतरी यायला भेटायला. मी जेव्हा नॉर्मल असं होतो म्हणजे टी शर्ट जीन्समध्ये होतो, पण मी गेलो तो लहान मुलंही नाही, म्हणजे मोठी मोठी माणसं येऊन पाया पडत होत्या. मला असं थोडं विचित्र वाटलं की काय केलंय आपण, फक्त मानतो ना महाराजांना एकदा, पण तेव्हा कळलं की ॲक्च्युअल महाराज काय असतील, की आजच्या काळात असं होतंय तेव्हा काय असेल, तेव्हा काय ऑरा असेल. तर I am fortunate की मला असं एक चान्स मिळाला.
तेच मी विचारणार होती की मूव्ही रिलीज होण्याच्या आधी, तो मूव्ही रिलीज होण्याच्या आधी तुम्हाला हे प्रेशर होतं का की लोकं एक्सेप्ट करतील का?
सगळ्यांना असतं, कोणते तुम्ही रोल करा ना, म्हणजे एक हे असतं की तुम्ही जे कॅरेक्टर करताय ते लोक एक्सेप्ट करणार, स्पेशली जेव्हा इतकी मोठी व्यक्ती असेल तेव्हा.
किंवा हां.
तर माझ्यासाठी खूप असं होतं आतमधनं की यार, आणि बऱ्याच लोकांनी केलंय पहिले रोल्स. मला असं वाटतं की यार मी कसं पण I tell honestly, मला सेटवरती कळून गेलं होतं की ॲक्सेप्टन्स आहे, नाही तर लोक बघणार नाही माझ्याकडे असं. लोक रोज असं सायलेंटली होणार किंवा उभं नाही राहणार सेटवरती, किंवा त्यांच्या एक म्हणजे एक रेग्युलर शूटिंगच्या वेळेस पण त्यांच्या एक मनात किंवा डोळ्यात किंवा बोलण्यामध्ये असं एक होतं की आपण महाराजांशी बोलतोय. तर तो एक एक्सपिरियन्स असा होता ना, तेव्हा एक आयडिया होती की असं होणार आहे, पण जितकं प्रेम मिळालं ते एक्सपेक्टेशन म्हणजे लाखपट जास्त असेल माझ्या हिशोबाने.
मी माझं मत सांगू का यांनी केलेल्या महाराजांबद्दलच? मी जेव्हा पाहिलं महाराज, तर जनरली जे आपण महाराज बघितले, म्हणजे मी ऐतिहासिक नाटकात पण काम केलंय, आकाशमिठी खूप वर्षांपूर्वी, तर महाराज 40 वर्ष घोड्यावर असायचे, म्हणजे सतत घोड्यावरची मांड त्यांची आणि इकडनं तिकडे लढाया. असा माणूस कसा असेल? तो असा देखणा चिकणा असूच शकत नाही. उन्हातान्हात फिरणारा, घोड्यावर सतत ज्याची मांड आहे, सतत युद्ध करणारा, तो चिकणा कसा असेल? आणि आपण कायम चिकणा महाराज दाखवलेला आहे. देखणे अशी महाराजांचं असं रूप देखणं असं, ह्याचा महाराज पाहिला म्हटलं अरे हा खरा महाराज आहे, कारण ह्याच्या चेहऱ्यावर ते रापलेलं तो एक राकटपणा आहे, महाराजांची गुर्मी आहे.
राकटपणा आहे.
तर I think that is why people love you as Maharaj.
आणि मला पण एक गोष्ट सांगायला आवडेल या बाबतीत, जेव्हा अशा खूप महान व्यक्तींच्या किंवा देवासमान व्यक्तींच्या भूमिका एखाद्या सामान्य माणसाला, कलाकाराला मिळणं, मला वाटतं ती भूमिका कोणी दिलेली नसते किंवा त्यांनी ती निवडलेली नसते, त्या भूमिकेने त्या व्यक्तीची निवड केली आहे. ते कॅरेक्टर त्या व्यक्तीला, त्या कलाकाराला निवडतं की त्याच्याकडून ते घडावं म्हणून.
Correct.